नगराध्यक्षपदाचा मुहूर्त काढून तीन उमेदवारांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. शिवसेनेतर्फे रत्ना रघुवंशी, भाजपातर्फे अविनाश माळी तर शिवसेना उबाठा पक्षामार्फत संगीता माळी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. नंदुरबार पालिका निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी तीन तर नगरसेवक पदासाठी आतापर्यंत 12 उमेदवारांनी अर्ज दाखल केले. नंदुरबार येथील नगरपालिकेच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शनिवारी नगराध्यक्ष पदासाठी तीन तर नगरसेवक पदासाठी 9 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. येथील नगरपालिकेच्या निवडणुकीचे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे 2 दिवस बाकी राहिले आहेत. 17 नोव्हेंबरला अर्ज दाखल करण्याची शेवटची मुदत आहे. शनिवारी नगराध्यक्ष पदासाठी तीन उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. त्यात शिवसेना शिंदे गटातर्फे माजी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी, भारतीय जनता पार्टीतर्फे माजी नगरसेवक अविनाश माळी, शिवसेना उबाठा पक्षामार्फत संगीता माळी यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले. यासोबत नगरसेवक पदासाठी 9 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. त्यात किरण रघुवंशी, दीपक दिघे, राहू मोरे, कुणाल वसावे, शीतल वसावे, नंदिनी माळी, निलेश पाडवी, मनकुवर गिरासे, यशवर्धन रघुवंशी यांच्यासह अन्य उमेदवारांनी अर्ज दाखल केले. शुक्रवारपर्यंत नगरसेवक पदासाठी 3 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. शनिवारी 9 उमेदवारांनी अर्ज दाखल केले असे एकूण 12 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. सोमवारी नगराध्यक्ष तसेच नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी सर्वच पक्षाचे उमेदवार अर्ज दाखल करतील. त्यामुळे पालिका आवारात मोठ्या प्रमाणावर गर्दी होईल. उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी अंजली शर्मा व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी राहुल वाघ यांनी स्वीकारले. तत्पूर्वी यंत्रणेमार्फत अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. या ठिकाणी आज गर्दी झाली होती.